गुरुपुर्णिमेनिमित्त नाट्यरंभ स्कूल ऑफ आर्टसच्या वतीने गुरुपुर्णिमा साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यासह पालकांनी यात सहभाग घेतला होता.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, सुप्रभात आणि गुरूंना वंदन. गुरुपौर्णिमा याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. महर्षी व्यास हे सर्वांचे आद्य गुरु. जुन्या काळात विद्यार्थी आजच्या दिवशी गुरुदक्षिणा द्यायचे आणि गुरु आपल्या विद्यार्थ्यांना आशीर्वाद द्यायचे.
मी नेहमी भरतनाट्यमच्या कलेचा माझ्या जीवनात आदर करेन. ही कला आत्मसात करण्याचा खूप प्रयत्न करेन, कारण मला जेव्हा आई किंवा इतर विचारत असतात की तू मोठी झाल्यावर कोण होणार, तर माझं उत्तर असतं मला भरतनाट्यमची टीचर व्हायचं आहे. मी आशा करेन की ही माझी इच्छा पूर्ण करण्यास माझ्या गुरु माझ्यासोबत असतील, माझी आई व वैष्णवी टीचर. आणि पुढे टीचर झालेच तर ही त्यांच्यासाठी माझ्याकडून गुरुदक्षिणा असेल असं मला वाटतं. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर. मी आपल्या समोर एक गीत सादर करीत आहे. सदर गीत मी माझ्या सर्व गुरूंना व माझ्या दीदींना मी समर्पित करते.
कारण म्हाजो गुरू म्हाका नाना सदांच सांगता, रियाज करता मरे तूं, म्हाज्या कडेन ना आयले तरी चलता, कारण आतां व्यस्त आठ णव ऑफिसान जाता आनी घरा पावना, म्हणजे नाना कडेन पावना, सो लेट जाता. सो रियाज जसो आमचो गाण्याचो रियाज आसता तसो तुमचें भरतनाट्यम ही सुद्दां एक कला आसा. तेचो रियाज प्रत्येकान जशें मॅडमीन सांगलें तन मन आनी धन लावन करूंक जाय. म्हाका आजून आनी अशी गुरू तुमकां मेळ्ळ्या जी तन मन धन अर्पण करून तुमकां शिकयता. कितलोय पावस आसूं ती पणजेसून येताच, कितलो तो पावस आसूं तिका फरक पडना, ती पावस आसूं. कारण म्हाजो नाना आसून तर म्हाका सदांच सांगता की पावस हे वर्साचे बारा म्हयने कितें ना कितें सुरूच आसतलें, पण तूं मन लावन शिकोवंक जाय तर तुका ती कला, कला म्हणजे हो हॉबी न्हू आनी कला म्हणजे टायमपास न्हू. म्हाका पयलीं अशेंच दिसतालें की चवथी कडेन बाबा एक अभंग मेळ्ळो म्हाका म्हणपाक आयल्यार जालो, म्हणून हांवें नाना कडेन गेल्लो. नानाचो चुलत बाबा जीजी आसा तो म्हाका सांगतालो काय ना अभंग एक दिलो काय मागीर आमी पुरेर करुया, पण अभंग अभंगा पुरतो हांव ते जबाब ना. मागीर म्हाका कळ्ळें की गाणें म्हणजे विशाल आसा, तशी ही कला आसा, भरपूर विशाल आसा. आनी वैष्णवी ताई फक्त हॉल मेळना म्हणून प्रॉब्लेम कॅन्सल जाता, नाजाल्यार आमी पावना. ते केन्नाच अशें जायना तेज्या कडल्यान की येस ते येतात आनी तुमकां शिकयतात. म्हाज्या गुरूचो एकच किस्सो सांगता की आमचे राग आसा, तेच्यात खूब राग आसा, म्हणजे रात्री पासून राग सुरू जाता ललत म्हणून, आनी सकाळचो एक राग जो आसता तो भैरव म्हणटा, जसो शंकराचो जागो मोहन प्यारे सारे ग प, म्हणजे असो वेगळ्या पद्दतीचो राग आसा. सो तो जर राग त्या वेळेत जर गायलो तर ताका एक बरी उमेद येता. सो म्हाका म्हाज्या गुरून सांगलें की सारको साडे पांचाक म्हाज्या घरा कडेन पाव, मी तुका भैरव शिकयता. सो साडे पांचाचे म्हाका पावणे स जाले, पण नाना तंबुरो काडून बसले. सो असले गुरू आमकां आयज लाभले म्हणून खंय तरी आमी जगात म्हणजे वकिलीच्या क्षेत्रात सुद्दां म्हाका एकदां खूब टेन्शन येता तेन्ना हांव तंबुरो काडून बसता आनी एकच सा लायता, अर्दे वार पावण वार, इतलें म्हाका बरें दिसता. आनी एकच इन्सिडंट सांगता, आमी कलकत्ता गेल्लेले आनी कलकत्ता जेन्ना गेल्लेले तेन्ना थंय I T C म्हणजे संगीत रिसर्च एकॅडमी आसा आनी थंय धा शिष्या पैकी दोन फॉरेनर आमचे क्लासिकल म्युजीक शिकता. इतले हे गाण्याचे किंवा ह्या भरतनाट्यमाचे हे आहा. हाल्लीच आमी तमिळनाडू चिदंबरम गेल्लेले आनी थंय आमी नटराजाचें देवूळ पळयलें. आमकां खबरच ना की नटराज म्हणून देवूळ आसता किंवा नटराज हो शंकराचें. तर थंय आमी जवळपास तुमी युट्यूबार पळय चिदंबरम टेम्पल तमिळनाडू, थंय तुमकां कळटलें की नटराज शंकराचेच रूप हे नटराज.
दीपाली मॅडम आसा, तेणी पळय इंजिनियरींग केली, डिप डी डिप्लोमा, डिग्री आनी आनी फुडें तेणी शिक्षण बरेंच केलें आनी तेणी इंजिनियरींग कोर्स केली. तितली की तेच्या शिक्षणा प्रमाणे ती पोस्ट ना, पण तेणी त्या पोस्टान समाधान मानलें आनी तेणी जी तेच्या आंगान कला आसा पळय ती तेणी राखून दवरली. ती सर्वीस करता, त्या बरोबर ते आपले कलेचें प्रदर्शन करता सगळे कडेन वचून. आमी साक्षात पळोवंक ना, पण मोबायलार आमकां पळोवंक मेळटा आनी म्हाका खूब बरें दिसता. हांव मागता तुमकां, तुमी तेंच्याच सारकें अशें शिक्षण बऱ्या पैकी घ्या. तुमकां जाय तें क्षेत्र तुमी निवडा, पण तुमी तुमचे टिचरीचे मॅडम वैष्णवी जोशी तसेच तसेच तुमच्या ह्या संस्थेचें तुमी नांव बऱ्या पैकी राखा. भारतात न्हू तर सबंद आंतरराष्ट्रीय देशान देशान तुमी उंच स्तरावर वचोन आमच्या गोव्याचें नांव उज्वल करा अशी हांव आशा करता. आनी तुमकां सगळ्यांक पॅरंट्सांक तशेंच तुमकां सगळ्यांक तुमी जे ज्या क्षेत्रान कामां करतात त्या त्या क्षेत्रान तुमची बरी प्रगती जावची, तुमकां सुख सुख शांती बरें आरोग्य मेळचें अशें हांव देवा लागीं मागता.